तेल तापलंय, तेलामध्ये जिरा, जिरं तडतडलं की लसूण आणि मिरच्या. मी तर बिगर तिखट मिरच्या घेतल्या, तुम्हाला पाहिजे तिखटाच्या मिरच्या घ्या. लसूण आणि मिरच्या परतल्यानंतर आपण पालक टाकून घेऊया. इथं मी धुवून कापलाय पालक आणि फास्ट गॅसवर परतून घेऊया आपण. आपला परतून झालाय पालक. इथे चवीनुसार मीठ आणि मीठ पालक परतल्यावर टाका. असा पालक जास्त वाटतो आणि परतून झाला का पालक कमी वाटतो, म्हणून मीठ शक्यतो पालक पूर्ण परतून झाला ना तर नंतर टाका. तर आपण शेंगदाण्याचा कूट टाकतोय. शेंगदाण्याचा कूट तुमच्या आवडीने टाका, तुम्हाला जास्त आवडत असेल तर जास्त टाका. आणि अगदी पाच मिनिटात होणारी रेसिपी आहे, तुम्हाला सकाळी डब्यासाठी पटकन होणारी रेसिपी आहे. इथं पालकाला पाणी सुटलेलं आहे, पाणी आटलं की आपली पालकची भाजी तयार. आता आपण बारीक गॅसवर शिजवून घेऊया. इथं आपल्या भाजीतलं पाणी आटलंय आणि आपली भाजी तयार झाली. बघा किती थोडी झाली शिजून, किती वाटत होती टाकली तेव्हा. आता आपण गॅस बंद करू.